मी आता ताईच्या सासूकडे पोहोचलो होतो. ताईची सासू मुळातच ती सासू वाटत नव्हती, कारण तिचे वय जास्त वाटत नव्हते आणि तिचे राहणीमान फार नीटनेटके होते. आणि मी जेव्हा तिला पहिल्यांदा बघितले होते तेव्हा तर मला वाटत नव्हती की ती माझ्या ताईची सासू आहे म्हणून. आणि आता मी तिथेच राहत होतो. नमस्कार मित्रांनो, माझ्या घरी आई बाबा आणि मीच राहत होतो. जवळपास 2 वर्ष झाले माझ्या बहिणीचे लग्न झाले होते. बाबा नोकरीवर होते, पण आईला फार कमरेचा त्रास होता आणि एक दिवस तिचा त्रास फारच वाढला म्हणून डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितले. तेव्हा मी ताईला सुद्धा सांगितले होते आणि ताई आईला बघायला आली होती. त्यानंतर आईचे ऑपरेशन झाले आणि आता आईला आराम करायचा होता, कारण डॉक्टरांनी तिला काही महिने आराम करायला सांगितले. म्हणून आईने ताईला फोन केला, म्हणाली तू जर माझ्याकडे आली तर बरे राहील, कारण तसाही तुझा नवरा जास्त कडून बाहेरच असतो, त्यामुळे तू जर घरी राहिले तर मला फार मदत होईल. पण ताई म्हणाली मला यायला काही हरकत नाही, पण घरी सासू आहे आणि ती जास्त दिवस एकटी राहू शकत नाही. आई म्हणाली सचिन तुझ्याकडे राहील म्हणजे तिला सुद्धा बरे वाटेल आणि तू माझ्याजवळ राहिली तर मला चांगले वाटेल. या सर्व गोष्टी झाल्या तेव्हा मी घरी नव्हतो. जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला सर्व गोष्टी आईने सांगितल्या, पण मी आईला म्हणालो मी तिथे जाणार नाही, कारण ताईची सासू थोडा वेगळ्या स्वभावाची आहे आणि ताईने या गोष्टी मला सांगितल्या होत्या. पण आई म्हणाली आता माझे ऑपरेशन झाले आहे म्हणून मला कोणीतरी सोबत असणे आवश्यक आहे आणि तुझी ताई असली तर मला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आता आईने म्हटल्यावर मी काहीच बोलू शकलो नाही आणि ताईच्या सासूकडे जाण्यासाठी तयार झालो. त्यानंतर ताईने आपल्या नवऱ्याला आणि सासूला या सर्व गोष्टी सांगितल्या, तसेच म्हणाली काही दिवसांनी सचिन आपल्याकडे येईल. आता ताई घरी आली होती आणि ताईने मला सर्व गोष्टी समजून सांगितल्या, तसेच म्हणाली की माझ्या सासूचा स्वभाव थोडा वेगळा आहे म्हणून थोडा ॲडजस्ट करून घेशील आणि काही प्रॉब्लेम असेल तर मला फोन कर. मी ताईला ठीक आहे म्हणालो आणि ताई आल्यानंतर दुसऱ्या दिवशी ताईच्या सासूकडे पोहोचलो. जेव्हा मी ताईच्या सासूकडे पोहोचलो तेव्हा त्यांचे दार लावून होते, म्हणून मी ताईला फोन केला आणि म्हणालो मी इथे आलो आहे पण दाराला कुलूप आहे. तर ताईने आपल्या सासूला फोन केला आणि माहिती झाले की ती बाहेर काही कामानिमित्त गेली आहे आणि काही वेळात येईल. मी बराच वेळ तिथे थांबलो. त्यानंतर ताईची सासू आली. तिला बघून तर मला आश्चर्य वाटू लागले, कारण ती आता सुद्धा छान दिसत होती. तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि म्हणाली माझ्यामुळे तुला आज बराच वेळ थांबावे लागले. मी म्हणालो काही हरकत नाही. त्यानंतर त्यांनी दार उघडले आणि म्हणाली मला थोडे काम होते म्हणून मी बाहेर गेले होते. मी तर त्याच्याकडे बघत होतो, कारण मला आश्चर्यच वाटत होते की ताईच्या सासूचे एवढे वेळ असून सुद्धा त्या वयाचे वाटत नव्हती आणि तिचे रूप फारच सुंदर होते. आणि मी तिच्याकडे बघत होतो तेव्हा तिचे लक्ष माझ्याकडे पडले.
त्यानंतर ती म्हणाले, थांबली तुझ्यासाठी काही बनवते. मी म्हणालो, असू द्या, तुम्ही थकून आले आहे. आता आम्ही बसून होतो आणि एकमेकांची विचारपूस करू लागलो. बराच वेळ आम्ही बोलत होतो. ताईची सासू म्हणाली, लग्नानंतर तू पहिल्यांदा आमच्या घरी आला आहे आणि तुझी ताई नेहमी सांगत असते की तू फार हुशार आहे आणि घरचे अनेक कामे सांभाळतो. त्यानंतर मी जिजूच्या बाबतीत विचारू लागलो तर ताईचे सासू म्हणाली, तो सायंकाळी ऑफिसमधून येईल, काही दिवस त्याचे काम इथेच आहे. संध्याकाळी जीजू आले आणि जीजूला बघून फार आनंद झाला. ते पण म्हणाले की बऱ्याच दिवसानंतर तू घरी आला आहे. त्यानंतर जीजू मला बाहेर घेऊन गेले. आम्ही बाहेर चहा नाश्ता केला आणि गोष्टी करत होतो. रात्री घरी आलो तेव्हा स्वयंपाक तयार होता. काही वेळानंतर आम्ही जेवण केले आणि त्यानंतर वेळ बोलू लागलो. मग आपल्या खोलीत आराम करायला गेलो. जीजू सकाळी ऑफिसला गेले की संध्याकाळी यायचे. दिवसभर ताईची सासू आणि मी घरी राहत होतो. त्यामुळे आता नेहमी आमचे बोलणे होत होते, पण ती बोलण्यात फारच छान होती. तसेच तिला या वयात पण चांगले राहणे आवडत होते, त्यामुळे ती अजूनच सुंदर दिसायची. पण मला ताईने म्हटले होते की सासूचा स्वभाव फारच वेगळा आहे. पण मला तो स्वभाव अजून दिसला नव्हता, कारण ताईची सासू माझ्यासोबत फार चांगल्याने वागायची. आणि आता आम्ही मोकळ्या वेळात एकमेकांसोबत बोलत होतो. 3-4 दिवस कसे निघून गेले काही कळलेच नाही. आणि आता माझी ताईच्या सासूसोबत चांगली ओळखी झाली होती. नेहमी बोलणे होत असल्याने आम्ही एकमेकांचा स्वभाव समजू लागलो होतो. आणि एक दिवस जिजू म्हणाले, मला आता कामानिमित्त बाहेर जायचे आहे आणि मी काही दिवस येणार नाही, म्हणून तू आईकडे लक्ष ठेव आणि काहीही असले तर मला फोन कर किंवा तुझ्या ताईला पण विचारू शकतो. मी म्हणालो, जीजू तुम्ही काळजी करू नका. त्या दिवशी जीजूंनी आम्हाला बाहेर जेवणासाठी घेऊन गेले. आम्ही बाहेर जात होतो तेव्हा ताईची सासूने फार सुंदर तयारी केली होती. मी तर तिच्याकडे बघत होतो आणि मी तिच्याकडे बघत असताना तिने सुद्धा मला बघितले होते, पण ती काहीच बोलले नाही. उलट मला बघून फार सुंदर स्माईल दिली. दुसऱ्या दिवशी दुपारी जीजू आपल्या कामानिमित्त निघून गेले आणि मीच त्यांना सोडायला पण गेलो होतो. आता घरी मी आणि ताईची सासूच होतो, त्यामुळे मला थोडे वेगळे वाटत होते, कारण या आधी आम्ही दोघे असे कधीच घरी नव्हतो. पण मनात प्रश्न निर्माण झाला की आता आमची एकमेकांसोबत चांगल्या प्रकारे ओळखी झाली आहे आणि आम्ही एकमेकांसोबत फार चांगल्या पद्धतीने बोलतो, म्हणून मला आता जास्त वेगळे वाटणार नाही. एकदा आम्ही बोलत होतो तेव्हा ताईची सासू म्हणाली, मुलगा नेहमी बाहेर असतो आणि सून सुद्धा आपल्या कामात व्यस्त असते, त्यामुळे मला फार एकटेपणा वाटतो आणि असे वाटते की जर घरात माझ्यासोबत कोणी बोलायला असते तर किती चांगले झाले असते. मी म्हणालो, ताई असते ना घरी तर ताईशी बोलत जा. तर ताईची सासू सांगू लागली, खरं तर तुला या गोष्टी सांगायला नाही पाहिजे, पण तरीसुद्धा सांगते, कारण आता आपले एकमेकांसोबत रोज बोलणे होते आणि तुझा स्वभाव फार चांगला आहे हे सुद्धा मला समजून आले आहे.
खरं तर तुझ्या ताईसोबत माझे बरोबर पटत नाही, कारण आमचा स्वभाव एकसारखा नाही, त्यामुळे आम्ही कामानिमित्त बोलतो आणि आमचे भांडण सुद्धा झाले आहे. म्हणून आता आम्ही एकमेकांसोबत जास्त बोलत नाही. म्हणूनच मला घरी फार एकटेपणा वाटतो, कारण मुलगा नेहमी बाहेर असतो आणि मी घरी एकटीच खोलीत बसून असते. मला टीव्ही पण जास्त बघणे आवडत नाही आणि या सर्व गोष्टीमुळे मला अजूनच चिडचिड होते. माझा नवरा होता तेव्हापर्यंत फार छान होते, कारण तेव्हा मला त्यांची साथ होती. नेहमी त्यांच्याशी बोलणे, बाहेर जाणे, त्यामुळे मला कधीच एकटेपणा जाणवला नाही. आम्ही रोज सकाळ संध्याकाळ बाहेर वॉकिंगसाठी जात होतो. कधी मला काय खायचे असले तर मी त्यांना सांगायचे आणि ते मला घेऊन जात होते. पण आता नवऱ्याला जाऊन अनेक वर्ष झाले आहे आणि तेव्हापासूनच आयुष्य बदलल्यासारखे झाले. मुलगा चांगला आहे आणि नेहमी माझ्याशी बोलतो, मला काय हवे ते विचारतो, पण तो बाहेर गेला की मला त्याची फार आठवण येते. तसेच अनेक गोष्टी मनात येतात. मी ताईच्या सासूला म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, आता मी तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्हाला एकटेपणा वाटणार नाही. आणि यानंतर कधीही तुम्हाला एकटेपणा वाटला तर मला फोन करा, आपण बोलत जाऊ. मी असे म्हणताच ताईची सासू हसू लागली आणि म्हणाली, आपल्या दोघांमध्ये जरी वयाचा फरक असला तरी असे वाटते की आपण मित्रासारखेच आहोत. मी ताईच्या सासूला म्हणालो, मित्र हे मित्रच असतात आणि त्यांचे वय किती असले तरी काही हरकत नाही. तर ताईचे सासू अगदी माझ्याकडे बघून म्हणाली, तू बरोबर बोलत आहे, आता आपण मित्र आहोत तर सांगा तुम्हाला कुठे जायचे आहे आणि काय खायचे आहे. तर ताईची सासू म्हणाली, आपण उद्या बाहेर जाऊ. त्या दिवशी ताईच्या सासूने मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि त्यावरून त्यांच्या मनात काय आहे ते सुद्धा मला माहीत झाले. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही फिरायला गेलो तेव्हा ताईच्या सासूच्या चेहऱ्यावरची खुशी पाहण्यासारखी होती. तिला तर फारच छान वाटत होते. आम्ही काही ठिकाणी फिरलो, ताईच्या सासूच्या आवडीचे वस्तू खाल्ल्या आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर ते मला म्हणाली, आज खरंच तुझ्यामुळे मला अनेक दिवसानंतर फार छान वाटत आहे. एक तर बाहेर मनमोकळ्या हवेत फिरायला मिळाले आणि त्यानंतर माझ्या आवडीच्या वस्तू सुद्धा खाल्ल्या, त्यामुळे मनात एक वेगळाच आनंद निर्माण झाला आहे. आता आम्ही एकमेकांसोबत अनेक वेळ गप्पा करत होतो आणि अगदी आता मित्रासारखे झालो होतो. ताईची सासू सुद्धा मला आपल्या मनातल्या अनेक गोष्टी सांगत होती. खरं तर ताईच्या सासूचा स्वभाव वेगळा नव्हता, पण तिच्याशी घरात कोणी बरोबर बोलत नव्हते आणि बरोबर वागत सुद्धा नव्हते, त्यामुळे तिची चिडचिड व्हायची आणि म्हणूनच ताईचा सासूचा स्वभाव तसा झाला होता. नाहीतर मुळातच ती फार चांगल्या स्वभावाची होती आणि या वयात तिला कोणाची तरी साथ आवश्यक होती, जो तिच्याशी बोलेल, पण सध्या तसाच कोणी नव्हते. आता ताईच्या सासूच्या घरी मी अनेक दिवस थांबलो आणि आमचे ते दिवस फार आनंदाचे गेले. मी ताईला सुद्धा या गोष्टी सांगितल्या, तिला तर आश्चर्यच वाटत होते. पण आता मी आपल्या घरी आलो आहे आणि आता सुद्धा आम्ही एकमेकांसोबत नेहमी बोलत असतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.